श्रीनाथ केसरीच्या मैदानाचे लॉट्स पडले आणि त्या लॉट्समध्ये सगळे पैरे जे आहेत ते काही समजले, काही समजले नाहीत. एक 20 पैरे समजले. 20 पैरेत कोणकोणते बैल कोणासोबत पळणार आहेत, चला बघूया उद्याच्या श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये. 1 नंबरचा पैरा जो आहे तो बकासूरसोबत नाव जोडलं होतं विसापूरकरांचा कार्तिक आपल्याला रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 या बैलासोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सगळ्यांचा बैल लाडका कार्तिक आणि तो बिंजोडचा, तसेच आपल्या या बिंजोडचा म्हणू नाही शकत, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणू शकतो सिकंदर 8181 किंवा रायफल 8181. कार्तिक त्याच्यासोबत दोघातल्या एकासोबत पळेल. 2 नंबरचा पैरा हा ज्यावेळेस लॉट्स पडले त्यावेळेस समजला. पिंटू शेट मोडक वडकी यांचा Hind Kesari cocktail, game changer cocktail आणि हा कॉकटेल आपल्याला दिसणार आहे राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांच्या 1001 आदत सर्जा या बैलासोबत. आणि नक्कीच काटेकी टक्कर आणि नक्कीच खूप छान पैरा झालेला आहे. उद्या कॉकटेल असली रूपात येईल त्याच्या आणि दाखवून देईल सबंध महाराष्ट्रात की तो काय चीज आहे. 3 नंबरचा पैरा किरण आप्पा शालगाव कालगावकरांचा रैना आणि जलवा घरचा साज आपल्याला पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा रैनाला उद्याच्या मैदानासाठी. 4 नंबरचा पैरा आहे वादळ आणि कॅप्टन ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. हे वादळ जे आहे ते अमित भाडळे यांचं वादळ आहे आणि तो कॅप्टन या बैलासोबत पळताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा कॅप्टन आणि वादळला. 5 नंबरचा पैरा आहे सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या. हा महिब्या आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यांच्याच घरच्या स्वतःचाच आहे त्यांचा बैल चिक्या. हा चिक्या जो बैल आहे तो बाळू ड्रायव्हर मांडवेकर यांच्याकडून खरेदी केलेला होता आपल्या सदाभाऊ मास्तर रेठरेकर सरांनी आणि नक्कीच महिब्या आणि चिक्याचा घरचा साज पळताना दिसेल आपल्याला. 6 नंबरचा पाय आहे माळशिरसकरांचा साई आपल्याला पळताना दिसणार आहे. कोणासोबत? शिरसोडीकरांच्या रायफलसोबत. एक मैदान झालं आता एक 2-3 दिवसापूर्वी, त्या मैदानामध्ये काही गाडीला स्पीड लागलेलं आणि नक्कीच तीच गाडी पुन्हा एकदा दहशत करण्यासाठी परत तयार झाली. शिरसोडीकरांची रायफल आणि माळशिरसकरांचा साई. खूप साऱ्या शुभेच्छा. 7 नंबरचा पायरा आहे कंदूरकरांचा राजा आपल्याला पळताना दिसणार आहे घोटच्या सर्जासोबत. काय स्पीड लागणार आहे गाडीला, चेष्टा नाही. ही गाडी प्रबळ दावेदार असेल या बैलगाडा क्षेत्रातील फॉर्च्युनरच्या मैदानातील उद्याच्या. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 8 नंबरचा पैरा आहे राजा आणि कुमठेकरांचा वजीर. राजा जो आहे तो MM नाना यांचा राजा आहे आणि बघूया उद्या काय कमाल करतोय हा राजा. खूप साऱ्या शुभेच्छा. 9 नंबरचा पैरा आहे मथुर. या बैलगाडा क्षेत्रामधील बिंजोडचा बादशाह राहुल पाटील आडवलीकर कल्याण यांचा मथुर आपल्याला पुष्पराज या बैलासोबत पाहताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा. 10 नंबरचा पैरा आहे या वडकीचा बैजा आपल्याला पळताना दिसणार आहे अमित भाडळे यांच्या आत्ता एक वेगाचा टपचा बैल आहे चिमण्या या बैलासोबत. बघूया काय कमाल करतोय चिमण्या आणि बैजा. खूप साऱ्या शुभेच्छा.
11 नंबरचा पैरा एक टॉपचा पैरा आहे. हे बैल पंजाबमधून आलेत आणि पंजाबमध्ये या बैलाचा खूप दबदबा दबदबा आहे. पंजाब तसेच MP, Madhya Pradesh या ठिकाणी हा बैल सतत पळत असतो आणि सतत त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रातच, सॉरी, त्यांच्या राज्यातच नव्हे तर बाहेरच्या राज्यात सुद्धा, संपूर्ण देशाच्या बाहेर सुद्धा या राज्य केलेलं आहे या बैलानं. शेरा आणि बुलेट घरचा साज आपल्याला पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा शेरा आणि बुलेटला. बघूया काय कमाल करतायत हे दोघे जण. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा यांना सुद्धा. 12 नंबरचा पैरा आहे घरणिकीकरांचा राजा आणि टायगर ही जोडी आपल्याला पळताना दिसते. टायगर एक नवीनच बैल दिसतोय. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये काय छाप सोडतोय बघूया. घरणिकीकरांचा राजा आणि टायगर, खूप साऱ्या शुभेच्छा घरणिकीकरांच्या राजाला, कारण की तो बैल सध्या गुलालामध्ये नाही दिसत. काही दिवस दिसतोय, काही दिवस नाही दिसत. टपचा पैरा होत नाहीये. बैलाचा पळ आहे परंतु पैरे व्यवस्थित होत नाही. बघूया काय कमाल करतोय हा घरणिकीकरांचा राजा आणि टायगर. 13 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये गोविंदा एक टपचा बैल आहे आणि त्यात तो तो पळणार आहे लखन या बैलासोबत. आता लखन तो छत्रपती संभाजीनगरकरांचा नव्हे, तो दुसऱ्यामधला लखन आहे. 14 नंबरचा पैरा आहे देवाभाई आणि वाडगा. ज्या छत्रपती संभाजीनगरकरांचा देवाभाई जो आहे, जो आता टॉपमध्ये पळतोय, हा देवाभाईच्या सोबत पळताना दिसेल वाडग्या हा बैल. 15 नंबरचा पैरा आपल्याला बावऱ्या आणि शंकर ही जोडी पळताना दिसणार आहे. बघूया काय कमाल करते ही जोडी. 16 नंबरचा पैरा आहे सोन्या आणि सुलतानची जोडी पळेल. 17 नंबरचा पैरा आहे बादल आणि KGF ही जोडी पळताना दिसेल. 18 नंबरचा पैरा आहे साई, संतोष तोडकर यांचा साई आणि स्वराजची जोडी आहे. बघूया काय कमाल करते, आदतमध्ये पळते की दुशात पळते. 19 नंबरचा पैरा आहे शंकर आणि बकासूर. हा बकासूर दुसरा आहे, आपला नाही आहे बकासूर. 20 नंबरचा पैरा आहे 22-11 या दावणीचा घरचा साज पळेल, कोणीही पळेल, बघूया आता. हे होते फिक्स पैरे उद्याच्या मैदानातील, जे लाईव्ह लॉटमध्ये समजले. आणि नक्कीच बकासूरचा पैरा पुन्हा एकदा चेंज झालेला आहे. कोण आहे, व्हिडिओ घेऊन येईनच. धन्यवाद.